सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
जळगाव येथील शासकीय महाविद्यालय येथील कनिष्ठ निवासी डॉक्टर यांना मारहाण. जळगावमधील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात कनिष्ठ निवासी डॉक्टर मोहित गादिया, वय वर्ष सव्वीस, राहणार नवी पेठ, यांच्यावर उपचारादरम्यान रुग्णाच्या नातेवाईकांनी बेदम मारहाण केली. ही धक्कादायक घटना भादली गावातील फटाका फुटून जखमी झालेल्या रुग्णाच्या उपचारादरम्यान घडली. रुग्णालयात गर्दी केल्यामुळे डॉक्टरांनी नातेवाईकांना बाहेर जाण्यास सांगितले होते. त्याचा राग आल्याने काही नातेवाईकांनी डॉक्टर गादिया यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणी डॉक्टरांच्या कानाचा पडदा फाटला असून नाकातून रक्तस्रावही झाला आहे. घटनेनंतर इतर डॉक्टरांनी धाव घेऊन त्यांना वाचवले. नातेवाईक रुग्णाला घेऊन खासगी रुग्णालयात गेले. माहिती मिळताच जिल्हापेठ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत जिल्हापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरूच होते. या दरम्यान पोलिसांनी दोघं संशयितांना ताब्यात घेतले आहे.
आज काय घटना घडली नेमकं? तुम्ही आज इथे जिल्हापेठ पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आलात, नेमकी काय घटना घडली?
मैं और डॉक्टर मोहित हम माइनर ओटी में थे, ऑलरेडी पेशेंट्स देख रहे थे और अ, चार फीमेल पेशेंट्स को लेके वो लोग आए थे, सब बेड पे अ, लिए थे. मैंने एक पेशेंट और मोहित ने एक पेशेंट देखना चालू किया. उतने में वो लोग आपस में झगड़ा किए कि केस पेपर लेके आओ, ऐसा आपस में झगड़ा किए. तो अ, हम उसने बोला कि है ना थोड़ा बाहर अ, रुको और अ, मतलब झगड़ा मत करो यहाँ पे करके. उतने में वो लोग तुरंत मोहित पे अटैक किए.
तो ये क्या इंसिडेंट हुआ था, कैसा अटैक हुआ था, मतलब क्यों अटैक किया?
जस्ट वो पेशेंट पेशेंट देख रहा था, बस उसने इतना बोला कि इधर झगड़ा मत करो और वो सामने से अ, मारे वो लोग.
हम्म।
ये
किस तरीके से मारे मतलब?
हाथ से.
कितने लोग थे?
आजू बाजू चार पांच लोग थे.
ये मोहित को मोहित मतलब क्या है क्या?
अ, मेरे मेरा कोच है आर सर्जरी रेसिडेंट.
तो उन, उनको कितना लगा है मतलब?
हाँ.
तो
उनको कुछ
उनको कहाँ पे मारा है?
इंजरी इंजरी हुई है?
इंजरी हुआ है उनको?
हाँ, तीन चार बार मारा है अ, सर पे और हाथ पे से कान पे.
ओके.
आपका नाम?
अ, डॉक्टर प्रियंका.
अभी मांग क्या आपकी इस बारे में सर?